नमस्कार मित्रांनो, आजचा अभंग आहे आलिंगन घडे मोक्ष सायुज्यता जोडे. ऐसा संतांचा महिमा जाली बोलायाची सीमा. तीर्थे पर्वकाळ अवघी पायांपे सकळ. तुका म्हणे देवा त्यांची केली पावे सेवा. या अभंगात तुकाराम महाराज म्हणतात, आलिंगन घडे मोक्ष सायुज्यता जोडे. संतांच्या आलिंगनाने, सहवासाने सायुज्य मोक्षाची प्राप्ती होते. ऐसा संतांचा महिमा जाली बोलायाची सीमा. असा संत सहवासाचा महिमा शब्दातून वर्णन करताना शब्द अपुरे पडतात. तीर्थे पर्वकाळ अवघी पायांपे सकळ. संतांच्या पायाशी सर्व तीर्थ व पर्वकाळ एकवटलेले असतात. तुका म्हणे देवा त्यांची केली पावे सेवा. तुकोबा म्हणतात, म्हणूनच आपणही संत चरणाची सेवा करावी. तर अशा प्रकारे या अभंगात तुकाराम महाराजांनी संत सेवेचा महिमा सांगितला आहे. जय हरी विठ्ठल.